माजी खासदार संजय काकांची आमची चर्चा झाली, पालकमंत्र्याची त्याची चर्चा झाली काकांची. निश्चितरित्या पार्टी त्याच्यावरती पक्ष हा निर्णय त्यावेळेला निश्चितपणे घेईल जो घ्यायचा तो. त्याच्यावरती चिंतन चालू आहे. म्हणजे एक बैठक आता परवा झाली, अतुल बाबा ते आता बैठकी ह्या चालू झाल्या आमच्या, की कशा पद्धतीने त्याच्यावरती चिंतन केलं पाहिजे, की काय त्यामध्ये चुका झाल्या, काय केलं पाहिजे, त्या बाबतीत आता योग्य वेळेला त्याचा समाचार घेतला जाईल. सांगतोय की आता हा सगळ्यांचा निर्णय आता होईल की काही लोकांचं कशा पद्धतीनं हे चाललंय, चुकीचं धोरण जे झालं किंवा लोकसभेला इथं, विधानसभेला तिथं, या धोरणाच्या बाबतीत निश्चितरित्या वरिष्ठ पातळीवर गांभीर्याने दखल घेतली गेलेली आहे. त्यांच्या बाबतीत योग्य ती कारवाई लवकरात लवकर पार्टी निर्णय करेल. त्यांना परत घ्यायचं ठेवायचं हा मी त्यातला एक छोटा घटक आहे. निर्णय प्रक्रिया मी प्रमुख नाही, त्यामुळे मी सांगायचं काम करणार आहे. पुढे जो निर्णय घ्यायचा तो वरिष्ठ जास्त माझ्यापेक्षा अनुभवी ते घेतील निर्णय. काय तो देवेंद्रजी आणि विनय कोरे साहेबांचा निर्णय असेल की कुणाला उमेदवार करायचा आणि काय करायचं आणि काय भूमिका घ्यायची, तो त्यावेळेला ठरवतील ते सगळे. उमेदवाराची नाराजीबाबतची चर्चा काही ठिकाणी आलेली आहे असं आता मग ते मला माहीत नाही.
पालकमंत्र्यांनी सांगितलंय उमेदवाराबद्दल नाराजी होती,
आता ते त्यांनी ती जबाबदारी तो त्यांचा आहे.
ती जबाबदारी त्यांनी घेतलेली नाही.
आणि मी तुम्हाला आत्ता सांगितलं की सामूहिकपणे आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यांच्या एकट्यांची असू नये किंवा कोणाची उमेदवाराच्या बाबतीत ते नाराजी नाही. मग आम्ही सगळेजण का आज हा निधी देवेंद्रजी आम्ही म्हणतात तेव्हा रात्री 2ला देतात. म्हणजे 26 तारखेला मी निवेदन पत्र दिलं आणि मला 28 तारखेला GR काढला गेला. ह्याच्यापेक्षा जलद गतीनं काय विकासासाठी दिला पाहिजे. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना ती तुम्हाला सांगितली आमची सामूहिक सगळ्यांची जबाबदारी. जो पराभव झाला हा आमच्या सगळ्यांच्या गैरमळामुळे झाला म्हणता येईल. आम्ही फक्त उमेदवाराची नाराजी हा विषय आम्ही मान्य करू शकत नाही की हा सगळ्यांची आमची सामूहिक जबाबदारी. आम्ही हाताळणारा आमची लोक कमी पडलो, काही लोक तिकडे गेल्यामुळं हा आमचं नुकसान झाला आणि त्याला आम्ही सगळेच जबाबदार. आम्ही आमच्या लोकांना वेळेत थांबू शकतो.